नमस्कार, संस्कार चव मायेची अँड व्लॉग चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला पनीर क्रिस्पीची रेसिपी दाखवणार आहे. चला सुरुवात करूया. हे बघा, हे पनीर आहे, पांढरं शुभ्र आणि ताजं पनीर आहे. त्याचे मी असे पीस करून घेतलेले आहे आणि त्यानंतर आता मी तुम्हाला मसाले साहित्य दाखवते. ही हिरवी मिरची, हा रेड चिल्ली सॉस, हा शेजवान सॉस आणि काळी मिरी पावडर, टोमॅटो सॉस, मीठ आणि अद्रक किसलेलं आणि कश्मीरी लाल थोडंसं घेतलेलं आहे पाव चमचा. ठीक आहे, आता हे बारीक चिरलेला लसूण आणि हे कॉर्नफ्लोअर. कॉर्नफ्लोअर आता आपण या प्लेटमध्ये घालूया आणि हे जे पनीरचे पीस आहे ते आपण त्या पीसला पूर्ण कॉर्नफ्लोअर लावून घ्यायचं आहे, म्हणजेच मक्याचं पीठ लावून घ्यायचं आहे. हे बघा, या प्रकारे आपण सर्व कॉर्नफ्लोअर लावून घेतलेलं आहे. आता आपण तेल घालूया कढईमध्ये. तेल गरम झालं की लगेच आपण एक एक पीस पनीरचा तेलामध्ये फ्राय करायला टाकायचा आहे. बघू शकताय, जेवढे बसतील तेवढे कढईमध्ये आपण पीस घालायचे आहे आणि गॅस मात्र फास्ट ठेवायचा आहे आणि सारखं फिरवत राहायचं आहे. एखाद्या मिनिटभरातच पनीरचे पीस फ्राय होतात. हे बघा, जास्त आपल्याला लालही करायचे नाही आहे, एवढेच फक्त आपल्याला थोडेसा असा कलर बदली करायचा आहे पनीरचा. हे बघा, आता दुसरेही मी पनीर घालत आहे आणि ते सुद्धा एखाद्या मिनिटभर फास्ट गॅसवरती फिरवून घ्यायचे. कलर थोडासा नॉर्मल असा बदली झाला पाहिजे, खूप असा लाल कलर होता कामा नये. हे बघा, छान असं आपलं पनीर फ्राय झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही, सर्व पनीर फ्राय करून झालेलं आहे. आता आपण फोडणी देऊया. सर्वात प्रथम आपण फोडणीसाठी तेल घालूया. दोन चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये आपण सर्वात प्रथम हिरवी मिरची, दोन हिरवी मिरची चिरून घेतलेली होती ती घातलेली आहे. त्यानंतर बारीक चिरलेला लसूण खूप सारा होता तो घातलेला आहे. त्यानंतर किसलेलं अद्रक घातलेलं आहे, किसलेलं आलं. एक ते दीड मिनटं आपण फिरवून घ्यायचा आहे. कलर मात्र लसणाचा बदली होऊ द्यायचा नाही. बघू शकताय, एक ते दीड मिनटं फक्त फिरवून घ्यायचं. आणि आता यामध्ये आपण रेड चिल्ली सॉस घालणार आहोत. एक चमचा रेड चिल्ली सॉस आहे आणि त्यानंतर टोमॅटो सॉस मोठे दोन चमचे घातलेले आहेत आणि पाव चमचा कश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. शेजवान सॉससुद्धा मोठे दोन चमचे घातलेले आहे. काळी मिरी पावडर पाव चमचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपण आता फिरवून घेऊया.
दोन मिनटं फिरवून घ्यायचं आहे. फास्ट गॅसवरतीच आपल्याला मसाले चांगले तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. मसाला छान तेलामध्ये फ्राय झाला. आता आपण इथे पनीरचे पीस जे आपण फ्राय केलेले होते ते ॲड करून घेतलेले आहे आणि छान असा सर्व मसाला पनीरच्या पीसेसला लागल्या गेला पाहिजे या पद्धतीने आपण सर्व पनीर असं मिक्स करायचं आहे. बघू शकताय किती सुंदर दिसत आहे आपले पनीरचे पीस आणि क्रिस्पीसुद्धा खूप छान झालेले आहे बघा. आणि त्यावरती आता थोडीशी आपण कोथिंबीर घालायची आहे सजावटीसाठी फक्त, पण एक नंबरच झालेली आहे आपली क्रिस्पी पनीर रेसिपी. सर्व करूया. बघा, खूपच साध्या सोप्या पद्धतीने मी क्रिस्पी पनीर बनवलेलं आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. जर का तुम्हाला माझी क्रिस्पी पनीरची रेसिपी आवडली असेल तरच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, म्हणजे मी दुसरी रेसिपी टाकली की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you, धन्यवाद.
खूप छान झालेली आहे, खूप टेस्टी झालेली आहे, खूप छान झालेली आहे. तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करा.
हां हां
आजी मला तरी खूप आवडली. लाईक करा, खावा.
खा खा बरं परत. वाव,
खूप छान आहे आणि खूप छान आहे आणि पनीर नीट शिजलेलं आहे आणि खूप चांगली लागते आहे.
असं कर. क्रिस्पी आहे का?
क्रिस्पी पण खूप आहे.
ओके.